हॅलो एव्हरीवन, Super Mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे गुरुवार, मार्गशीर्षचा पाचवा गुरुवार आहे. तर मार्गशीर्षच्या गुरुवारच्याही तुम्हाला अगदी मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि मागचा गुरुवार माझा मिस झाला, त्यामुळे आज माझं मार्गशीर्षच्या गुरुवारचं उद्यापन आहे. नंतर मी साडी घालेल, पण आता मी जस्ट अशी ट्रेडिशनल लॉंग ड्रेस वेअर केलेला आहे. आंघोळ वगैरे झाली माझी. प्रशांतजी ॲज ऑलवेज डब्बा वगैरे घेऊन ते चालले गेले. आता मला देवांची पूजा करायची, आधी मी पूजा करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. हे तर मी मार्गशीर्षच्या पर प्रत्येक गुरुवारी केलं की उंबरा तसा तर रोजच पुसायला पाहिजे, पण हळदीचं लेपन काय रोज करणं नाही होत. तर आज मग हळदी आणि गोमूत्राने लेपन केलं उंबऱ्यावर आणि छान असा चौडा बऱ्यापैकी रुंद उंबरा आहे, तर छान वाटतं. आणि उंबऱ्याच्या मधोमध कुंकवाने स्वस्तिकही काढलं आणि उंबऱ्याच्या दोन्ही बाजूला रांगोळीने लक्ष्मीची पावलं काढली. आणि हे सुकल्यानंतर इतकं छान असा पिवळा धमक उंबरा दिसत होता, इतकं छान वाटत होतं बघायला. ॲक्च्युली हे रोजच करायला पाहिजे, पण रोज आपल्याला शक्य होत नाही. मी उंबऱ्याला आरती वाळून घेतली, त्यानंतर दाराबाहेर जे शोपीस ठेवले ते स्वच्छ धुवून ठेवले आणि त्यानंतर मग मी देवांची पूजा करून घेतली. हे आणि पूजा वगैरे तर छान अशी माझी करून झाली. आणि आज आमोशाही आहे. बऱ्याच मैत्रिणींना प्रश्न असतो की आमोशेचं उद्यापन करावं की नाही, परंतु मी हेच सांगेल की जसं लक्ष्मीपूजन आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळ्यात मोठा सण जातो, मानला जातो, किती आनंदाने आपण तो साजरा करतो. लक्ष्मीपूजन हे देखील आमोशेलाच असतं, तर करायला काहीच हरकत नाही. आता वास्तविक हा व्हिडिओ उद्या येणार आहे, पण हे मला माहिती आहे की करायला काही हरकत नाही आणि त्यामुळे मी आज उद्यापन करणार आहे. बघेल आता माझ्या ज्या काही मैत्रिणी आहेत तिथे त्यांना फोन कॉल करते, मेसेज टाकते की आज या माझ्या घरी. एक आंटी आहेत मराठी, त्यांना मी भेटवेल तुम्हाला. एक आहे आमच्या सोसायटीमध्येच, मी इथे येण्याआधीच प्रशांतजींची त्यांची ओळख झाली होती. बाकी तर सर्वांना आता काही तेलुगू आहेत, बऱ्याच जणांना पण हिंदी येतं. तर मग मी जे पुस्तकं आणले ना महालक्ष्मीचे कथेचे, तर मग मी ते हिंदी आणले, जेणेकरून म्हणजे असं देईल मी मराठी देईल. आणि मी ॲमेझॉनवरून ॲक्च्युली मराठी मागवणार होते, पण मी म्हटलं त्यातलं त्या वाचूही शकणार नाही, त्यांना काही समजणारही नाही, तर मग मी असं पुस्तक का देऊ ना, ॲटलिस्ट हिंदी देईल तर सगळे वाचू शकतील, त्यांना समजेलही काय कथा आहे, काय व्रत आहे. जिकडच्या तिकडच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. म्हणून मी जे कथेचे पुस्तके मागवलेले आहेत ना ते हिंदीमध्ये मागवलेले आहेत की सगळ्यांना समजेल, या व्रताची माहिती सगळ्यांना मिळेल. तर चला, देवांची तर माझी पूजा वगैरे करून झाली. आता मला ज्यांना कुणाला इन्व्हाइट करायचे त्या सगळ्या माझ्या मैत्रिणींना मी फोन करून घेते. मला ना काही काही बायकांचं एवढं कमाल वाटती आणि कीव देखील येते. आता मला तुम्ही सांगा, मी एक व्हिडिओ बनवला की मा माय पिगमेंटेशन ट्रू स्टोरी, मी ट्रू स्टोरी जिथं म्हटलंय म्हणजे खरी स्टोरी. आता मी त्याच्यामध्ये माझा खराखुरा अनुभव सांगितला. मी असं काही सांगितलंच नाही स्पेसिफिक की या गोष्टीमुळे माझं पिगमेंटेशन गेलं, कारण की मी जिथे ट्रू स्टोरी वापर वर्ड यूज करते तर मी तिथे ट्रू स्टोरीज तुमच्याशी शेअर केली पाहिजे, खरी खुरी. आता मला जर माहितीच नाही, मी सगळी जर्नी सांगितली की मी हे वापरलं, असं वापरलं, ह्या गोळ्या खाल्ल्या, हे मॉइश्चरायझर वापरलं, पण मला नाही माहिती नेमकं कशाने गेलं. त्यांचंही म्हणणं कुठेतरी बरं होतं की त्या बोलल्या की जर तुम्हाला माहीतच नाही कशाला कशाने गेलं पिगमेंटेशन तर कशाला व्हिडिओ बनवला म्हणे. अहो ताई, मी जर व्हिडिओला टायटलमध्ये किंवा माझ्या थंबनेलमध्येच मी म्हटली आहे ना की ट्रू स्टोरी शेअर करते, म्हणजे मला नाही माहिती हे मी त्या व्हिडिओतच सांगितलं नाही का. मी स्पेसिफिक उगाचच सांगायला पाहिजे होतं का मी त्या गोळ्या घेतल्या म्हणून गेलं किंवा मी सनस्क्रीन वापरलं म्हणून गेलं. आता आपण जर एखाद्या त्रासातून जात असलो, आपण डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतो, ॲलोपॅथी ट्रीटमेंट, आणि आपल्याला त्याच्याने फरक नाही पडला, आपल्याला कोणीतरी सजेस्ट करतं की तुम्ही होमिओपॅथी घ्या. आपण जर खूप त्रासातून जात असू तर आपण ॲट अ टाईम ॲलोपॅथी घेतो, कुणाच्या सांगण्यावर होमिओपॅथी घेतो, कुणी घरगुती उपचार करतो, सर्दी खोकला झाला तरी आपण औषधही घेतो, घरात हळदीचं दूध पितो. तर आपल्याला असं सांगता येईल का नेमकं की कुठल्या गोष्टीमुळे आराम पडला? नाही ना. आपले प्रयत्न काय असतात, ज्या काही त्रासामधून आपण जात असतो त्यातून आपल्याला आराम मिळावा हाच आपला प्रयत्न असतो आणि त्यासाठी आपण एका वेळेस अनेक गोष्टी ट्राय करत असतो. तेच मी व्हिडिओमध्ये सांगितलंय की मला नाही माहिती कशाने गेलं, पण मी ह्या या गोष्टी केल्या. तर तुम्ही जर मन लावून नीट व्हिडिओ बघाल, माझ्या वाक्यांकडे लक्ष द्याल तर तुम्हाला कळेल तुम्हाला काय समजलं त्यातलं, काय नाही समजलं, तो तुमचा भाग आहे. पण मला जे खरं सांगायचं होतं तेच मी शेअर केलं. खाली आलीच होती मी तर ते सोसायटीमध्ये ग्रॉसरी शॉप आहे, तिथून मग मी म्हटलं चला आता बनाना वगैरे घेऊन जाऊ. आणि मी इथे एक अडीच लिटर दूध आणलंय की बायकांना देण्यासाठी. तर मी आता दूध गरम व्हायला ठेवलं. माझ्या माहितीनुसार तर या उद्यापनाच्या दिवशी ज्या बायकांना आपण बोलवतो त्यांना आपल्याला लक्ष्मी व्रताचे कथेची पुस्तिका, केळी आणि गुलाबाचं फुल असं द्यायचं असतं. पण ज्याच्या त्याच्या आवडीवर असतं, कोणी सवाष्णींना जेव घालतं, कोणी एक घालतं, कोणी सात घालतं. मी बायकांसाठी हे दूध आणलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये जरा बनवते त्याला मसाला दूध सारखं, आणि मग बायकांना हे दूध आणि जे मी तिळगुळाचे लाडू बनवले, एक एक तिळगुळाचा लाडू आणि गरमागरम दूध प्यायला देईल, कारण की वातावरण थंड आहे म्हणून. तर दूध मी आता इथे गरम व्हायला ठेवलं, उकळायला ठेवलं. एकीकडे दूध उकळलेलं आहे आणि इथे मी तीस पस्तीस काजू आणि तीस पस्तीस बदाम थोडेसे त्यांना असं भाजून घेणार आहे थोडंसं, आणि मग त्यांना कुटून घेणार आहे दुधामध्ये टाकण्यासाठी. काजू आणि बदाम असे बारीकच केले म्हणजे दुधाला दाटसरपणा यावा म्हणून. हे मुगाची डाळही माझी बनवून तयार आहे. मी म्हटलं आज प्रसादाचा स्वयंपाक आहे तर लसूण वगैरे वापरला नाही मी. हे बघा इथे आहे भात इथे मी शिरा बनवलाय, जरा जास्त बनवला, बायकांना प्रसाद देऊ म्हटलं शिऱ्याचाही. स्वयंपाक वगैरे सगळं करून झालं माझं, तयारी केली. तुम्ही बघू शकता ही माझी फेवरेट साडी आहे, मला खूप आवडतो हा कलर. आणि अशा पद्धतीने मी झटकीपट तयार झाली. हे बघा, इथे अशा पद्धतीने मी पूजा मांडलेली आहे देवी मातेची. आणि हे ना मी ऑनलाईन मागवलेले होते हे बसने बसण्यासाठी, ते पण मी इथे टाकले. आणि माझ्याकडे हे दोन गालीचे आहे, हे पण मी असे टाकून घेतले इथे. हे बघा, अशा पद्धतीने बायका येतील तर. घराबाहेरही मी अशा पद्धतीने हे ठेवलेले आहे पंते वगैरे. व्हॉइस ओव्हर मी यासाठी करते की इथल्या बायकांची भाषा जी आहे, ऑब्व्हियसली तेलुगू मला येत नाही तर तेलुगू तर नाही, पण हिंदी इंग्लिशमध्ये कन्व्हर्सेशन झालेलं आहे म्हणून मी व्हॉइस ओव्हर केलं. तर पहिल्या ह्या चौघी आल्या. लेफ्टने जी बसलेली स्वाती, ती माझी मैत्रीण आहे, तुम्ही तर ओळखताच. तिच्या बाजूला आहे मैथिली. तसं मी त्यांना नावही सांगायला लावलं, तेवढंच बायांना थोडंसं एंटरटेन एंटरटेनमेंट.
साड़ी में आप बहुत सुंदर दिख रही हैं.
Thank you so much. शादी के बाद दस साल तो मैंने सिर्फ साड़ी पहनी थी.
हाँ.
हाँ, सिर्फ साड़ी, कुछ भी नहीं. जब लास्ट टाइम हम लोग हैदराबाद शिफ्ट हुए दो हज़ार छह में, उसके बाद ग्रेस ऑफ गॉड हस्बैंड एकदम चेंज हो गए कि पहनो जो पहनना है. जसं की आपण करतो सगळ्या बायकांना व्रताची एक एक पुस्तिका, तिच्याबरोबर गुलाबाचं फूल आणि हळद कुंकू लावून देतो आणि नमस्कार करतो. आणि मी जसं म्हटलं त्याचबरोबर मी त्या सगळ्यांना जे मी तिळगुळाचे लाडू बनवले होते ते पण दिले आणि त्याचबरोबर एक एक केळी दिली आणि मसाला दूधचं मी शूट घ्यायचं राहिली, पण खूप छान बनलं होतं दूध, कारण मी त्याच्यामध्ये मिल्कमेडचा पण यूज केला होता आणि बऱ्याच सगळ्या गोष्टी, इलायची, जायफळ, तर खूप छान झालं होतं. सगळ्यांना दूध खूप आवडलं.
बोलते हैं तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, तिल और गुड़ दो और मीठी मीठी बात करो.
आणि ह्या माझ्याच फ्लोअरला राहता, ब्लॅक ओढणी ज्यांची आहे, ओळख नाही, पण आता असं जर आपण विचार केला ओळख नाही काय सांगायचं, तर मग कशी ओळख होणार ना.
और सकट एकादशी तो that is सकट हम जनरली ऐड तो that time सकट, in सकट time this is compulsory.
म्हणून मी हा विचार नाही केला की आपण नाही ओळखत ह्या व्यक्तीला. मी माझ्या फ्लोअरला तर सगळ्यांना सांगितलं. तर याच निमित्ताने आपल्या ओळखी वगैरे होतात नाही का.
Your good name? Nilima.
Nilima. आणि ह्या आहेत माझ्या फ्रेंड निलिमा. लक्ष्मी ताई बघा किती छान दिसत आहे, त्या माझ्या अपोजिटच राहता. ही आहे विदिशा. हाय विदिशा. मैथिली. <laughs> आणि हिला तर सगळे ओळखतात. <laughs> स्वाती. अंदर भी है वो, वो थोड़ा बेडरूम के हिसाब से है. <laughs> ॲक्च्युली या माझ्या मैत्रिणींना हॉलमध्ये लावलेला प्रशांतजींचा माझा फोटो खूप आवडला, खूप म्हणजे खूप आवडला. मग स्वाती बोलली की अंदर भी है, म्हणून मग मी म्हटलं की हो, मध्ये जो आहे तो थोडा बेडरूमच्या हिशोबाने असं बोलली आणि जोक झाला आमचा. तर सगळ्यांनी छान अशी पूजा केली.
आणि जेव्हाही असं काही छोटा मोठा प्रोग्राम असतो घरी तर मला खूप छान वाटतं. इव्हन प्रशांतजींना सुद्धा नंतर तेही येऊन आम्हाला जॉईन करतीलच, तुम्ही बघालच. तर मी चॉकलेट्सही आणून ठेवले होते, म्हटलं काही लहान मुलं असले मम्मी बरोबर तर माझी फ्रेंड कृतिका जी की दिसते, तिचा बा मुलगा पण बरोबर आलाय, मग त्याने काही दूध घेतलं नाही तर मग मी त्याला चॉकलेट दिलं. आणि जसं सगळ्यांची हळद कुंकू लावून पूजा करून सगळ्यांना नमस्कार केला. तर आता काही जणी लहान असतात मग त्यांना जरा ऑकवर्ड वाटतं की अरे कसं काय नमस्कार, पण मग मला त्यांना सांगावं लागतं की नाही बुवा, तुम्ही देवी स्वरूप आहात, लक्ष्मी आहात, म्हणून मी तुमचा नमस्कार करते, तर करू द्या.
क्या?
कैसे है अकेले सब?
नहीं, वो तो मुझे समझ में कैसा है उतना तो समझ आया, उसके आगे नहीं समझ में।
हेल्प करने के लिए
अरे बाप रे, अच्छा मराठी है ना.
हाँ, हाँ, उसको आती है मराठी.
मैंने कहा आंटी को तो बढ़िया एक कंपनी मिल गई आंटी
हाँ.
हम लोग भाग भाग.
चव्हाण आंटी मराठी मिळाल्या आम्हाला, खूप छान वाटतं. आणि त्यांची मुलगी हा स्नेहा, तर ह्या बघा आपले मराठी लोक इथे सुद्धा आहे. तसं निधीलाही मराठी येते. हाय निधी. निधी नागपूरला राहिलेली आहे आणि तुम्ही माझे मागचे व्हिडिओ बघितले असेल तर निधीने आम्हाला खूप छान गरबा शिकवला होता. आणि निधीच्या लेफ्ट राईट ज्या बसल्या आहे त्या सगळ्या माझ्या गरबाच्या फ्रेंड आहे. चलो नाम बोलो अपना फटाफट.
My name is Kritika.
देखो बिल्कुल स्टुडंट के जैसे बोल रही है, माय नेम is Kritika. आणि इकडे आहे अर्चना, सिंधू आणि यांची तर ओळख झाली आहे. तर छान वाटतं जेव्हा मैत्रिणी येतात घरी, नाही का? तुम्ही आल्या छान वाटलं.
शंभर वर्ष आयुष्य,
शंभर वर्ष काय करायचं?
भैया आपका स्वागत है.
हो ना.
शंभर वर्ष आयुष्य.
वो बोल रहे सौ साल, तो मैं बोला सौ साल करूँ क्या जी के.
अरे बीबी को देखते रहना, इतनी सुंदर बीबी है अपनी.
वो बहुत टॉकेटिव है मेरे हस्बैंड, उनको बहुत अच्छा लगता है.
नहीं, आ, आ, आप मिलाए थे ना तब हम लोग वहाँ आप बात
मिले थे ना नीचे.
हाँ हाँ, पहले पहले जब शादी हुई, हम मेरी कोई भी फ्रेंड आती थी, ये ऐसे खुले मन से बातें करते थे और मैं उस फ्रेंड के घर जाती थी, उसके हस्बैंड ना हाय ना हेलो.
कराए थे ना.
फिर मैं इनको बोलती थी, मैं उसके घर गई थी, उसके हस्बैंड.
तो तू ये हमारे लिए भी बोलती हो गई, प्रदीप बोलती है, बोलो
बोला बोला.
अरे मेरी नहीं, मेरी नहीं,
बट नहीं, बट यहाँ तो ये गलत है ना.
मेरे वो आदत है.
अभी यहाँ तो नहीं नहीं सोनाली
कोई कैसे रहता है, कोई कैसे रहता है. हाँ
ए देख,
नहीं, यहाँ तो देखो मैं भैया का फेवर करूंगी, तो भैया और बहन है, तो भाई बहन से बात नहीं करेगा तो किससे करेगा?
हाँ,
अरे अभी
तो मैं ये वाली कर रही
वो उल्टा बोल रहे हैं ना, और क्या.
देखो, इन, इन्होंने ना इसको मतलब एकदम बहन मान लिया
हाँ बहन मालूम मालूम,
हाँ
हमने, मतलब रक्षाबंधन हो गया सब और वो लाइफ टाइम के लिए हो गया.
हाँ
तो
हाँ,
हाँ सही बात.
अभी लेकिन जब मैं
तो फिर अभी अभी तो तू ये नहीं बोल, फिर क्यों बोली तू ये?
फर्स्ट टाइम मिली तब बोली ना.
अच्छा
अरे मैं भी मेरा किस्सा सुनाती हूँ. हम लोग महाराष्ट्र में हल्दी कुमकुम लगाते ना, तो मैं शादी करके देहरादून में गई, तो ऐसे सब लोगों को हल्दी कुमकुम को बुलाया और
जी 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 जी
हाँ.
हल्दी कुमकुम लगाया. तो वो घर गई और दूसरे दिन बोली, मेरे हस्बैंड बोले सब्जी में हल्दी डालते डालते यहाँ भी लगाई क्या.
हाँ अच्छा.
उधर मालूम नहीं है, सब्जी में हल्दी डालते डालते यहाँ भी लगा ली.
हाँ नहीं, जैसे यूपी में नहीं लगाते हैं, यूपी में नहीं लगाते हैं, बट वो अभी साउथ में हमारी भी आदत पड़ गई है, बट यूपी में नहीं, खाली कुमकुम चलता है।
नहीं लग, नहीं लगाते, नहीं, पंजाब में होती. वही वही वही, खाली कुमकुम.
She has done she has done so many things.
Daily upload one video.
She has she has own uh, Missus Maharashtra, then Missus India, uh, and then some T V serials acting
Okay. ఆ! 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 ఓహ్! అయితే okay.
Marathi serial.
she has done.
Marathi serial.
I did acting in Marathi serial. Little little role.
Okay.
First time I did acting in uh, Hyderabad only, two thousand six.
Okay.
Salman Khan movie Wanted.
ఆ! Okay. ఆహా!
Shooting here only na, Lumbini Hospital.
హుహు.
हा हा.
हाँ. केस.
अगं ते अडकलेत ना.
गेले गेले आतमध्ये बिझी आहे.
नाही, इकडे अडकलेत ते.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे प्रशांत जी, ठीक आहे.
काढून तुला काढून.
Whatever I am doing full day, I just shoot and upload on YouTube.
హ్మ్. Okay. Okay.
Little little thing.
छान.
మీరు మార్నింగ్ ఒకసారి పూజ చాలా ఎక్కువ చేస్తా ఉంటారు. వినిపిస్తా ఉంటాయి శ్లోకాలు అవన్నీ.
काय म्हणताय?
ఆ!
She is doing a very good puja every day.
ఆ! ఆ! అదే. అదే. హ్మ్.
She is you are you must be hearing.
హ్మ్. అదే అనిపిస్తుంది.
She loudly.
हा, every day one hour I did puja every day.
ఆ! ఆ! హ్మ్. okay. హ్మ్.
<laughs>
तिची आरती एवढी जोरात असते की खाली पर्यंत ऐकायला जाते.
I believe in God because of grace of God this पती परमेश्वरम.
Yes, he got it.
<laughs> हम लोगों में हस्बैंड को गॉड बोलते हैं, परमेश्वर.
परमेश्वर.
नहीं, हम लोग means they are also Indian ना.
అదే
వాళ్ళకి కూడా మీ మా మీ కూడా కూడా అట్లా అంది అన్నారు అంతే.
ఆ! అంతే కదా! హ్మ్.
అందరి దగ్గర అలానే ఉంటుంది కదా.
इधर भी बोल, इकडे पण म्हणता का पती परमेश्वर?
हा, म्हणतात, पण इथल्या बायका इथल्या नाही नाही पण इकडच्या बायका जरा एज्युकेटेड असतात ना, तेवढं
आउट ऑफ इंडिया म्हणत नाही, इथे सगळीकडे
హ్మ్.
हा
मानत नाहीत.
ఇప్పుడు
हा,
एज्युकेटेड असतात इकडच्या बायका.
ఈ కల్చర్ అట్లా
नावाने हाका मारता, आमच्याकडे नाही चालत. आम्हाला आहो आहो ते व्हिडिओ मध्ये मी.
नाही, असं नाही आहे, पण आपण पण अ,
नाही, पण इकडच्या बायकांचं थोडं वेगळं कल्चर आहे. किती जुन्या जरी असल्या तरी थोड्या वेगळ्या आहेत.
थोडं डॉमिनेटेड, वुमेन ओरिएंटेड आहे ना.
थोड्या थोड्या.
हम्म.
हा का?
हा हा
चेन्नईमध्ये त्याच्यापेक्षा जास्त.
इकडे वुमेन डॉमिन.
తమిళనాడులో ఇంకా ఈ కల్చర్
चालतं.
ఇంకా ఇంకా ఉంది.
ఇంకా ఎక్కువ ఉంటుంది.
ఇంకా ఉంది. हा. इकडं असंच आहे, आपल्यासारखं नाहीये बरं का इकडे.
हो का? आपल्याकडे नवऱ्यांना किती घाबरतो.
आपण बापरे भयंकर असते.
तसं काय नाही, बसा जावा वाढून
तस
नाही, इकडं उलटा
घ्या.
हा
आहे. इकडं नवरे बायकांना घाबरतात.
డిఫరెంట్.
घाबर. हा हा, असंच आहे, असंच आहे.
हा, अहो मग आपण इकडे राहतो, तुम्ही थोडं फॉलो करा.
घाबरा.
I told I told खूप हसणारी आणि अशीच आहे.
करून सगळ्यांना आवडते ना, अजून काय.
चांगलं आहे, छान.
हे बघा, स्नेहाचे पप्पा पण आलेले आहेत. चला, या निमित्ताने बायको मुलीला घ्यायच्या निमित्ताने आले ते. काय म्हणता, कसे आहेत?
बरं ना हो.
आणि आता रात्रीचे नऊ वाजलेले आहे आणि छान बऱ्याच बायका आल्या माझ्याकडे आणि खूप छान माझं उद्यापन झालं. खूप छान वाटलं मला. या निमित्ताने आपल्या नवीन मैत्रिणी बनतात, खूप ग- गप्पा गोष्टी गेल्या, पण तेच की इकडच्या बायकांना मराठी येत नाही, मग मी थोडंफार थोडंफार शूट घेतलं. आणि हे तर मी तुम्हाला आधी दाखवलंच बाहेरचं, परंतु आज आमचा प्रशांतजींचा मूड जरा फारच छान होता. त्यांनी इतकी तारीफ केली माझी की विचार सोडून फार सांगत होते. त्या मराठी आंटी होत्या आणि त्यांची मुलगी होती स्नेहा, आणि त्याच्या दुसऱ्या आंटी होत्या ना आता लास्टला, त्या आमच्या बाजूच्या आहे, त्यांना तेलुगू आणि इंग्लिशच येतं फक्त. तर प्रशांतजी प्रशांतजींनी एवढी माझी तारीफ केली, म्हटलं अरे बापरे, आज सूर्य कुठून उगवला नाही का. नाही नाही, असं नाही करता ते ॲप्रिशिएट ज्या ज्या क्वालिटीज आहे आणि करायलाच पाहिजे. हजबंड वाईफने एकमेकाला ॲप्रिशिएट करायला पाहिजे, रिस्पेक्ट करायला पाहिजे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माता लक्ष्मी तुमच्या सगळ्यांच्या मनातील चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मातेच्या चरणी प्रार्थना. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून
खूप खूप धन्यवाद.